खरं तर पावसाळ्याचे दिवस आहेत. देवणे साहेबांचा मगाशी फोन आला, दादांना म्हटलं दादा जरासं पेंडीची आमच्या भागात अडचण असते, पण आदरणीय उद्धवजींनी संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्यासाठी आपल्याला उभं राहायला शिकवलंय, उद्या संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी ज्या मंत्र्यांनी या महाराष्ट्राचा अतिशय बदनामी केली त्यांच्या विरोधामध्ये एक आंदोलन उभा करायचं आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती, या आंदोलनाच्या तयारीमध्ये आज खरं तर आमचे नेते मंडळी आदरणीय सुनीलजी प्रभू साहेब असतील, आदरणीय विनायक राऊत साहेब असतील येणार होते, पण या कार्यक्रमाची उद्याची तयारी प्रत्येकाकडे असल्यामुळं आज ते सगळे येऊ शकले नाही. त्याला कारण आहे की तुम्ही कुठून काम करताय महत्वाचं नाही, पण शेतकऱ्यांच्यासाठी, सर्वसामान्यांच्यासाठी Shiv Sena आतापर्यंत जीवाचं रान करून बाजी लावून काम करते. पण सत्तेमध्ये असणारी आजची मंडळी जर काय पाहिली तर आपण पाहताय कृषी मंत्री म्हणून जे होते ते रमी खेळामध्ये अडकले. एका मंत्र्याच्या ड्रायव्हरची संपत्ती एकशे पन्नास कोटी येते. या मंत्र्यांना कुठलीही लाज नाही आणि सर्वसामान्य शेतकरी मात्र भरडला जातो. आज माझ्या भागामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज होती, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हायला पाहिजे होता, पण या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून शक्तीपीठाचा घाट घातला जातोय. आणि म्हणून इथली आमची जी आवश्यकता आहे की ज्या अडचणी आहेत त्या अडचणीसाठी सरकार उभा राहत नसेल तर या निमित्तानं सगळ्या शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचायचं आणि ही दिंडी या चंदगडच्या एका टोकापासून सुरू केलेली असेल. या दिंडीच्या माध्यमातून एक आपल्याला सरकारला एल्गार पुकारायचा आहे की तुम्ही जर शेतकऱ्यांच्या जीवावरती मोठे होत आहे, पण आता शेतकऱ्यांच्या नरडीवरती पाय ठेवणार असाल तर शेतकरी शांत बसणार नाही. म्हणून सर्वांनी या दिंडीमध्ये सहभाग घ्यावा. आपण आज खूप चांगल्या पद्धतीने आलात. गेले तीन ते चार दिवस आपण कोल्हापूरमध्ये सगळेजण फिरणार आहोत. निश्चितपणे शिवसैनिकांच्या मध्ये एक सर्वसामान्य लोकांच्यासाठी एक नवचैतन्य भरावं या या दिंडीचा निश्चित आपल्याला फायदा होईल. म्हणून या विभागाचा जिल्हा प्रमुख या नात्यानं ज्यांनी ज्यांनी या दिंडीसाठी आतापर्यंत कष्ट घेतले त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि या दिंडीच्या माध्यमातून आपल्याला महाराष्ट्रापर्यंत आवाज पोहोचवायचा आहे, मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत आवाज पोहोचवायचा आहे. तो आवाज पोहोचवायचं काम शेतकऱ्यांच्या माध्यमातून ही दिंडी करेल, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.